दंडवत प्रणाम मंडळी. Parabramha Dnyan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दायंबा बळेगावकर यांची व्यक्तिरेखा बघणार आहोत आणि असेच तुमच्या आवडीचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, कारण आम्ही आपल्या आवडीचे व्हिडिओज नेहमी घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूयात. दायंबा हे औरंगाबाद जिल्ह्यातील बळेगाव येथील राहणारे. ते ब्राह्मण कुळातील होत. दायंबांना स्वामींचे प्रथम दर्शन वेरूळ येथे झाले. तेव्हा दर्शन होताच स्वामींपासून स्थित्यानंद झाला. त्यानंतर ते स्वामींच्या भेटीसाठी नांदुरा, बीड या ठिकाणी गेले. त्या भेटीत ते काही दिवस तेथेच राहिले. त्यानंतर रामदरा येथे स्वामींची भेट झाली. तेव्हाही स्वामींपासून त्यांना स्थित्यानंद झाला होता. स्वामींची भेट घेऊन परत गावी आल्यानंतर त्यांना नेहमी स्थित्यानंदाचे स्मरण होई व स्वामींची आठवण होऊन त्यांच्या विरहाचे त्यांना दुःख होत असे. त्यामुळे त्यांचे डोळे लाल व सुजलेले दिसत. दायंबाला स्वामींची भेट नांदुरा, बीड, रामदरा येथे झाल्यानंतर ते स्वामींचा मुक्काम करंजखेड येथे असताना त्यांच्या भेटीस गेले. तेव्हा त्या भेटीत दायंबाला बोध झाला, म्हणजे ईश्वरविषयक ज्ञान झाले. त्यानंतर त्यांनी जोगेश्वरी, खडकुली, डोमेग्राम, नेवासा, पैठण, जळगाव या ठिकाणी जाऊन स्वामींची भेट घेतली. ते प्रत्येक भेटीच्या वेळी 10-15 दिवस स्वामींजवळ राहत असत. स्वामींच्या ठिकाणी दायंबांचा अत्यंत स्नेह जडल्यामुळे त्यांचे जाणे येणे चालू राहत असे. गावाकडे परत जाताना आपण पुन्हा परत कधी येणार हे स्वामींना सांगून जात. ते करारी स्वभावाचे असल्यामुळे जे बोलत ते करून दाखवीत. एकदा ते जोगेश्वरीस येऊन खडकुलेपर्यंत स्वामींच्या समवेत राहिले. नंतर ते आपल्या गावाकडे निघाले. तेव्हा ते स्वामींना म्हणाले, मी माघ अमावस्येच्या आत आपल्याकडे पर्व करण्यास येईन, आलो नाही तर माझा मृत्यू झाला असे समजा. अशी पैंज करून ते बळेगावला गेले. यानंतर माघ Krishna बाराचे जेवण करून ते घरून निघाले. ते थेट पैठणला आले. तेथून आपल्या सासरवाडीला गेले. थोडी विश्रांती घेतली. सायंकाळी बाजारात जाऊन पान सुपारी घेतली आणि सरळ वाटेने सावखेड्याला मध्यरात्रीच्या सुमारास जाऊन पोहोचले. तेव्हा तेथे पहारेकरी होते. त्यांनी दायंबास विचारले, तुम्ही कोण आहात? यांनी उत्तर दिले, आम्ही स्वामींचे. पहारेकऱ्यांनी पुन्हा प्रश्न केला, स्वामी कोठे आहेत? दायंबा म्हणाले, खडकुली येथे.
तेव्हा पहारेकरी म्हणाले, स्वामी तर जोगेश्वरीला आहेत. त्यांचे शब्द सत्य वाटून ते जोगेश्वरीच्या रस्त्याने निघाले. रस्त्याने जाताना लहान लहान झुडुपांच्या आकृत्या काही काळवट तर काही पांढरट दिसत असत. हे पाहून त्यांना वाटे, हे चोर आहेत की देवता. जवळ गेल्यावर त्यांना झुडूप दिसायचे आणि मग निर्भय मनाने चालू लागायचे. असे चालत चालत रात्री 2 वाजण्याच्या सुमारास ते जोगेश्वरीला पोहोचले. दोन्ही देवळात जाऊन पाहिले तर स्वामी तेथे नव्हते. रात्र अधिक झाली असल्यामुळे त्यांनी तेथे जोगेश्वरीच्या देवळात मुक्काम केला आणि सकाळीच उठून ते काऊळ गावाला आले. तेव्हा तेथील विष्णुदेवतांना भेटले. त्यावेळेस विष्णुभट स्वामींसाठी भोजनाचे साहित्य गाडीत घालून नेण्याच्या तयारीत होते. दायंबांनी त्यांना विचारले, स्वामी कोठे आहेत? ते म्हणाले, स्वामी खडकुलीला आहेत. मी त्यांच्यासाठीच हे अन्न साहित्य नेत आहे. तुम्ही थोडे थांबा, आपण दोघे मिळून जाऊ. दायंबा म्हणाले, मी थांबत नाही, पुढे जातो, तुम्ही नंतर या. असे म्हणून दायंबा खडकुलीला आले. स्वामींचे दर्शन घेतले. त्यावेळेस स्वामी तोंड धुत होते. स्वामी म्हणाले, तुम्ही इतक्या सकाळीच कसे आलात? मग दायंबाने मागील सर्व वृत्तांत सांगितला. त्यानंतर स्वामी दायंबाला म्हणाले, तुम्ही आता जेवण करा, तुम्हाला फार भूक लागली असेल. परंतु दायंबाने जेवण करण्याचे नाकारले. ते म्हणाले, मी गोसावियाचा ठाई पर्व करीन मग जेवीन, असे दायंबाने सांगितले. तरी स्वामींनी दायंबास आग्रहाने जेवू घातले. यानंतर दायंबाने स्वामींची पूजा केली. दुपारच्या अवसराचे दर्शन घेतले. यानंतर दायंबा बळेगावी जाण्यास निघाले. तेव्हा स्वामी म्हणाले, आज तुम्ही गावी कसे जाल? आज तर भूत चतुर्दशी आहे. भूते सैरावैरा विचारतात, मनुष्याचा बळी घेतात, म्हणून तुम्ही जाऊ नका. दायंबा म्हणाले, मला आज गेल्याशिवाय चालणार नाही. मी ब्राह्मणाला उद्याचे आमंत्रण देऊन आलो आहे, त्यासाठी आज मला जाणे आवश्यक आहे. त्यांच्या आग्रहावरून स्वामींनी त्यांना परवानगी दिली आणि आपल्या गळ्यातील फुलांचा हार दिला, पानाचा विडा दिला आणि सांगितले, तुम्हाला काही नवल दिसल्यास ते पाहण्यात जाऊ नका, मार्ग सोडू नका. स्वामींची आज्ञा मान्य करून दायंबा खडकुली येऊन निघाले. दायंबा निघाले त्यावेळी 4 वाजण्याचा सुमार होता. त्यांना खडकुलीहून पैठणला येईपर्यंत चांगलाच अंधार पडला. 8-9 वाजण्याच्या सुमाराला ते पैठणहून पुढे निघाले. 2 मैल अंतर चालून गेल्यावर रस्त्याच्या बाजूला देवता लोकांचे काही आश्चर्य दायंबाला दिसले, तरी ते पाहण्यास गेले नाहीत.
ते आपल्या रस्त्याने चालतच होते. प्रभात समय झाला तेव्हा नवगावच्या देवता शेळ्यांचे रूप घेऊन त्यांच्या पाठीमागे लागल्या. त्या मागे मागे येऊन त्यांच्या टाचेवर आपले खूर टेकवीत असत व दायंबाने श्री चक्रधरांचे नाम उच्चारताच त्या मागे जात असत आणि पुन्हा त्यांच्या मागे येत असत. असे करीत करीत त्या नवगावच्या आडापर्यंत आल्या. मग त्या शेळीरूपी देवतांनी आडात उड्या टाकल्या. त्यानंतर दायंबा निर्भयपणे बळेगावला पोहोचले. ब्राह्मणांना श्राद्ध भोजन घातले. मग काही दिवसांनी ते पुन्हा स्वामींच्या भेटीस खडकुली येथे आले. अशा वस्तुभजनीय भक्तांवर स्वामी संतुष्ट होते. त्यांचे मनोरथ पूर्ण करण्यास स्वामी उत्सुक असत. स्वामी नेवासाला असताना दायंबा त्यांच्या भेटीस आले तेव्हा त्यांना अशी इच्छा झाली की आपण स्वामीच भोजन द्यावे. त्याप्रमाणे त्यांनी स्वामींना विनंती केली. बाईसाने उपहार तयार केला. तितक्याच एका भक्ताने स्वामींसाठी मिष्टान्नाने भरलेले ताट आणले. तेव्हा दायंबा दुःख करू लागले. माझे पापियाचे काहीसे या गोसा वियाचे या उपयोगा जाईल. परंतु स्वामींनी दोघांचे अन्न ग्रहण केले. जेवते वेळी भोजयाची कढी निकी झाली, पत्रशाक निकी झाली असे प्रसन्नतेचे उद्गार काढीत स्वामींनी भोजन केले. ते पाहून दायंबाला समाधान वाटले. दायंबांची स्वामींवर श्रद्धा होती, तशीच श्री गोविंद प्रभूंवरही होती. त्यामुळे ते आपल्या पत्नीसह पैठणहून रिद्धपुरास गेले व श्री गोविंद प्रभूंचे दर्शन घेऊन परत आपल्या गावी आले. दायंबा हे भाविक भक्त, पण त्यांच्या ठिकाणी असत संस्कार होते. या असत संस्कारामुळे त्यांनी परमेश्वर भक्ती सोडून देवता भक्ती करावी असे त्यांचे भविष्य होते. म्हणून स्वामी त्यांना म्हणाले, भोजया ऐथोनी संक तुळसी दिसता ती गा, म्हणजे तुम्ही तुळशीचे पूजन करून शंख वाजवीत राहाल अशी स्वामींनी दायंबांना सूचना केली. पण त्यांनी स्वामींचे बोलणे खरे मानले नाही. दायंबाला विकल्प प्रमाद घडू नये म्हणून स्वामी त्यांना संन्यास घ्या म्हणत होते, पण त्यांनी संन्यास घेण्याबद्दल नकार दिला. तरी पण स्वामींनी वाऱ्याने आदळत असलेल्या वृक्षांचे दुःख दाखवून त्यांना म्हणाले, तुम्ही संन्यास घ्या, नसता या वृक्षासारखे तुम्हाला दुःख भोगावे लागतील. या उपदेशाचा परिणाम दायंबांवर झाला नाही, परंतु ते स्वामींच्या भेटीस येऊन त्यांच्या सानिध्यात राहत असत. तेथे असताना ब्रह्मविद्याशास्त्रावर काही शंका प्रश्न विचारून चर्चा करीत असत आणि काही जुन्या गोष्टी स्वामींना सांगत.
एकदा स्वामी पैठण येथील ढोरेश्वराच्या मठात असताना दायंबांनी स्वामींना धारानगरीच्या भोजराजाची गोष्ट सांगितली. यावरून स्वामी दायंबाला भोजा या नावाने संबोधित असत. पैठण येथील भेटीनंतर दायंबा स्वामींच्या भेटीस जळगावला गेले. तेव्हा स्वामींच्या सानिध्यात काही दिवस होते. मग तेथून ते परत बळेगावला आले व स्वामींनी सांगितलेला निरोप तेथील भक्तजनांना सांगितला. यानंतर दायंबा पुन्हा स्वामींच्या भेटीस बेलापूरला गेले. तेथे काही दिवस राहून परत आपल्या गावी आले. यापुढे स्वामींची व दायंबांची भेट झाली नाही. स्वामींच्या पश्चात काही कालानंतर ते चांगदेवाच्या देवीचे पुजारी होऊन बसले. तेथे ते देवीला तुळशीपत्र व्हायचे, पाणी घालायचे, आरती करायची आणि पहाटे उठून शंख वाजवीत असत. अशा प्रकारे दायंबा देवीच्या उपासनेत घडून गेले. त्यांना स्वामींची आठवणही राहिली नाही. स्वामींनी भविष्य वर्तविल्याप्रमाणेच त्यांच्या जीवनात घडून आले. एकंदरीत दायंबा उच्च संस्काराचे, देवी संपत्तीचे पुरुष, पण त्यांच्याजवळील आसुरी संपत्तीमुळे त्यांना दुसरे वळण लागून ते धर्मपतित झाले. मंडळी, आपला हा उपक्रम तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल कमेंट करून नक्की कळवा. आणि यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण देमती पैठणकर यांची व्यक्तिरेखा बघणार आहोत. दंडवत प्रणाम.